नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया ठरलं तर मग मालिकेचा. अर्जुनला त्यांच्या घरातला फोटो दिसतो, तर अर्जुन त्यांना विचारतो हा फोटो. मग ते फोटो काढून आणतात, तर अर्जुन म्हणतो ही मुलगी कोण? तर ते म्हणतात ही आमची मुलगी 20-22 वर्षांपूर्वी हरवली होती, अजून सापडली नाही. अर्जुनला हे ऐकून खूपच आनंद होतो, म्हणतो सापडेल चला, आणि त्या दोघांनाही त्याच्याबरोबर घेऊन जातो. तिथेच महिपत आणि नागराज चोरून त्याचं बोलणं ऐकत असतात. नागराज खूपच खुश होतो, म्हणतो आता प्रियाची लागणार वाट. इकडे सायली अर्जुनची वाट बघत असते, तिला खूपच काळजी वाटत असते. ती म्हणते हे अजून कसे आले नाहीत? तेवढ्यात अर्जुन येतो, म्हणतो सायली तुझी प्रतीक्षा संपली आहे. लगेचच प्रियाचे आई बाबा समोर येतात. सायली म्हणते हे कोण? अर्जुन म्हणतो हे तुझे खरे आई बाबा. हे ऐकून सगळेच खूप खुश होतात. सायलीच्या हातात फुलांचं ताट असतं. हे ऐकल्यावर तिच्या हातातलं ताट निसटतं. सगळे फुलं त्या दोघांच्या पायात येऊन पडतात. पण प्रिया त्यांना बघून खूपच घाबरते. तिला वाटत असतं की अर्जुनने तिच्या आईवडिलांना शोधलंय, त्यामुळे ती खूपच टेन्शनमध्ये येते. म्हणते माझे आई बाबा इथे, आता माझी खैर नाही. पण आता हे तर खरे प्रियाचे आई बाबा. अर्जुन सायलीला हे कधी कळणार हे खरं महत्त्वाचं. तर असेच प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.